चमचा शिकेकाई आणि अर्धा चमचा रिठा पावडर ती रात्री तुम्ही कोमट पाण्यामध्ये भिजू घालून सकाळी त्या पाण्याने केस धुवू शकतात किंवा याचा तुम्ही काढा बनवून त्या काढा गाळून घ्यायचा आणि मग त्या पाण्याने सुद्धा आपले केस धुवू शकतात. जर तुमच्या केसामध्ये कोंडा असेल तर अशा वेळेस तुम्ही त्यामध्ये कडुनिंबाची पानं सुद्धा ऍड करू शकता किंवा फक्त कोरफडीने सुद्धा आपले केस धुवू शकता. त्यानंतर केस धुण्यासाठी ताक वापरलेलं चांगलं आहे, दूध वापरलेलं चांगलं आहे. जर तुमची स्काल्प जो आहे तो खूप ड्राय असेल, हेअर दह्याने सुद्धा तुम्ही आपले केस हे धुवू शकता. तांदळाच्या पाण्याने किंवा जी तांदळाची पेज असते तिने सुद्धा केस धुणं खूप हितकर आहे. तांदळाच्या पाण्यामध्ये बरेच अँटीऑक्सिडंट असतात, विटॅमिन्स असतात, जे आपल्या केसांचे पोषण करायचं असेल तर तुम्ही अधूनमधून तांदळाच्या पाण्याने किंवा तांदळाच्या पेजने आपले केस हे धुवू शकता.